आलो हो कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये. चला तर आपण आता दर्शन घेऊया. साईडला तोफखाना कक्ष आहे. मंदिरात दर्शनासाठी रांग आहे. आता आपण या लाईन मध्ये लागूया. तरी जवळपास एक तास दर्शनासाठी लागणार आहे. मंदिराच्या भिंतीवरील नक्षीकाम खूप सुंदर केलेले आहे. आतमध्ये मोबाईल नेण्यास मनाई आहे. तर आपण आता बाहेर निघाल्यानंतरचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते.
अंबाबाई मंदिरातील पूर्व दरवाजातून आपण एंट्री केलेली आहे आणि तिकडनं जर तुम्ही सरळ आले तर हे तुम्हाला मंदिर दिसतं आणि त्याच्या अपोजिट साईडला डेफिनेटली पूर्वीच्या अपोजिट साईडला पश्चिम पश्चिम दरवाज्यातून बाहेर गेलं की आपल्याला महाप्रसादाकडे जाता येते. हे इथं आपल्याला दक्षिण दरवाजा दिसेल, तिथनं लेफ्ट घेऊन इकडे जाताना पश्चिम दरवाजा आहे आणि तिथनं एक भाजी मंडई आहे, तिथंच आपल्याला मिळेल महाप्रसादाचे ठिकाण. इथचे भाजी मार्केट पाहून खरंच मला खूप छान वाटलं. बघा किती छान भाज्या इथं मिळतात, म्हणजे महाप्रसादकडे जाता जाताच हे लागतं असतात. हे या भाजी मार्केटमधून तुम्ही आत आले की हे इथं लिहून येतो मोफत अन्नछत्राकडे दुपारी बारा ते तीन, हे इथनं आत जावं लागतं. आज आपण महाराष्ट्रातील प्रसिद्ध असे ज्योतिबा इथं आलेलो आहोत. ज्योतिबा हे कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. या टेम्पलला एकूण चार दरवाजे आहेत. आपण दक्षिण दरवाजातनं एंटर करत आहोत.
इथं गुलालाला खूप प्रस मान आहे. जसं जेजुरीला हळदीचा मान आहे तसं इथं गुलालाचा मान आहे. मी पण इथे फर्स्ट टाइमच आली आहे. ज्योतिबाच्या नावाने चांग भला अशा प्रकारचा इथे जय जयकार केला जातो. इथे नंदीचं मंदिर आहे, नंदी बसवेश्वर प्रसन्न. इथे एक तलाव आहे. सिंधिया देवस्थान ट्रस्ट ग्वालियर संस्थान वाडी रत्नागिरी.
इथे सटवाई देवीचे प्रसन्न सटवाई देवीचे मंदिर आहे. ज्यांना मुलं बाळं होत नाही त्या बायकांनी इथं येऊन नारळ किंवा जे काही मिळालं, सुपारी जे मिळालं ते घेतात आणि आपल्या पदरात बांधून ठेवतात आणि इथं प्रार्थना करतात.
हे ज्योतिबा यांचे मंदिर हे ब्रह्मा विष्णू महेश या तिघांचा अवतार असे मानले जातात. जेव्हा अंबाबाई म्हणजे कोल्हापूर येथील महालक्ष्मी यांनी एका राक्षसाचं वध करण्यासाठी ज्योतिबांची ज्योतिबा यांची मदत मागितली होती आणि ते जेव्हा रिटर्न जायला निघाले तेव्हा महालक्ष्मी म्हणजे अंबाबाई यांनी त्यांनी आग्रह करून इथं थांबण्या म्हणजे खूप वेळा आग्रह करून त्यांना इथं थांबवून घेतलं. असा थोडासा इतिहास मला या मंदिराबद्दल माहिती आहे. सो मला असं वाटलं की तो आपण इथं आपल्या व्हिडिओमध्ये शेअर करूयात. आणि आमचे छान प्रकारे दर्शन झाले. इथे काशी विश्वनाथचे ज्योतिर्लिंग आहे, खूप सारे मंदिर आहेत, महादेवाचे मंदिर, दत्त दत्त मंदिर, गणेश मंदिर इथे तुम्हाला बघायला मिळतील. सो शनिदेवाचे प्रतिमा पण इथं तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे खूप खूप जुने असे मंदिर आहे. हे जे वरचे तुम्हाला येलो कलरमध्ये कळस दिसतात हे आता एवढ्यात म्हणजे एक्झॅक्ट नाही माहीत मला, पण हे नवीन कन्स्ट्रक्शन आहे. बट हे जे खाली दगडाचं कन्स्ट्रक्शन दिसते तुम्हाला हे खरंच खूप जुनं कन्स्ट्रक्शन आहे. म्हणजे तुम्ही जर नक्की इथं दर्शनाला आहे आणि जेव्हा दर्शनाला तर तुम्हाला हे इथची कलाकृती पाहून, इथची नक्षीकामे पाहून तुम्हाला जाणवेल की हे जुन्या काळातले, खूप जुन्या काळातले मंदिर आहे म्हणून. हे माझं बाळ गुलालानं पूर्ण भरलेलं होतं, मी फोटोमध्ये दाखवेल तुम्हाला. आता त्याला इथं पाण्याची वगैरे व्यवस्था आहे. सो इथं आम्ही त्याला थोडंसं हातपाय वगैरे धुवून तो इथं शांत या झाडाच्या गार सावलीखाली बसलेलो.
अशा प्रकारे हे ज्योतिबा देवस्थान आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आम्हाला असेच नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करा. Thank you so much.